जातीय सलोखा जपणारा हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा आज ठाण्यात पार पडला. यावेळेला हिंदू भगिनींनी मुस्लिम बांधवांना तर मुस्लिम भगिनींनी हिंदू बांधवांना राखी बांधून हा सण उत्साहात साजरा केला. या सोहळ्यात पोलीस बांधव देखील सहभागी झाले होते. शिवमुद्रा प्रबोधिनी आणि ठाणे नगर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानं रघुवंशी सभागृहात जातीय सलोख्याअंतर्गत हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमातून हिंदू मुस्लिम एकोप्याचं दर्शन घडलं. जसं भावानं बहिणीचं रक्षण करणं अपेक्षित असतं, तसं बहिणीनं भावाचं रक्षण करावं असा सल्ला सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांनी दिला. यावेळेला परिमंडळ एकचे उपायुक्त सुभाष बुरसे, अनेक अधिकारी, पोलीस बांधव उपस्थित होते. यावेळेला आमदार संजय केळकर, नानजी ठक्कर, ठाणे नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख, केदार दिघे, आयोजक सचिन चव्हाण, साजिद खाकियानी इत्यादी उपस्थित होते.
रक्षाबंधनाच्या निमित्ताने भाऊ बहीण एकमेकांवरचं जे प्रेम आहे ते व्यक्त करत असतात. भाऊ बहिणीच्या रक्षणाची हमी देत असतो आणि बहीण भावाच्या आयुष्याला त्याच्यात यश कीर्ती मिळावी यासाठी प्रार्थना करत असते. आणि हे प्रार्थना करत असताना त्याच्यामध्ये संपूर्ण कुटुंबच सहभागी झालेलं असतं, समाज सहभागी होत असतो. आपल्याकडे हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा हा मागच्या पंधरा वर्षापासून आयोजन याचं करण्यात येत आहे. या माध्यमातून जातीय, धार्मिक, सामाजिक सलोखा निश्चितपणे होत आहे आणि त्यामुळे ठाणे शहर आणि एकंदरच महाराष्ट्रातलं वातावरण हे निश्चितपणे खूप चांगलं आहे. इथलं जातीय, धार्मिक सलोखा हा असाच अबाधित राहावं, त्याला कोणाची नजर लागू नये अशीच मी या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करतो, भावना व्यक्त करतो.
निक्या खाली घे.
आणि आमच्या या सगळ्या बहिणींनी एवढं जे काही प्रेम दिलेलं आहे त्यांच्या प्रेमाची परतफेड निश्चितपणे त्यांना एक सुरक्षित वातावरण देऊन आम्ही परतफेड करण्याचा प्रयत्न करू, एवढं मी ठाणे पोलीस आयुक्तालय आणि महाराष्ट्र पोलीस दलातर्फे आजच्या प्रसंगी सांगू इच्छितो.